माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की, आनंद सद्गुरु रामदास बाबा महाराज, सच्चिदानंद सद्गुरु बाबा महाराज की, बाबा महाराज की जय.
सच्चिदानंद
कृष्ण भगवान की जय.
सच्चिदानंद नाना बाबा महाराज, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण.
महाराज की जय. तन श्री गुरुदेव दत्त दत्त नवनाथ महाराज की जय.
स्वधर्म जो बाप्पा तो नित्य यज्ञ जाणपा, म्हणून वर्तता तेच पापा संचारू नव्हे. हा निज धर्म जै सांडेल आणि कुकर्मी रती घडेल, तेची बंधू पडेल संसारिक. आत्मोन्नती भक्त मंडळ मोठा गाव आयोजित वैष्णव मेळावा, आयोजक आहेत गुरुवर्य चिंतामण महाराज भोईर, जितू महाराज, शिंगारे महाराज,
संतोष महाराज, विठ्ठल महाराज.
संतोष महाराज, विठ्ठल महाराज गोडसे आणि आदी करून सर्व सांप्रदायिक मंडळी आणि यांच्या विद्यमाने चालत आलेला जवळजवळ 7 वर्ष का 7 वर्ष हा वैष्णव मेळावा अविरत चालू आहे. कार्य चालू करणं सोपं आहे, पण ते पुढे चालवणं फार कठीण आहे. कारण धर्मकार्य आहे. ज्ञानोबा सांगतात, स्वधर्म जो बाप्पा तो नित्य यज्ञ जाणपा. स्वधर्माची व्याख्या सांगतात. स्वधर्म म्हणजे स्व म्हणजे स्वतःच, स्वतःचा धर्म काय, स्वतःचा कर्म काय, ज्ञानोबा विस्तृतपणे सांगतात बरं का. स्व म्हणजे स्वतःच्या उद्धार व्हावा आणि त्याकरता श्रीगुरूकडून आपल्याला ते साधन मिळतं आणि ते साधन शेवटपर्यंत कसं टिकून राहील, स्वधर्म म्हणतात. स्वधर्म हा तो खरा यज्ञ आहे, नाही का. नाम जप यज्ञ परम भादू न सके स्नानादि कर्म.
यज्ञ पर
कारण कलियुगाचं एकमात्र साधन काय असेल तर नामोत्तर भक्ती आहे. नामोत्तर भक्ती आहे. बाकी सर्वांवर शेरे अंडरलाईन केलेली आहे माऊलींनी. तुम्हाला जप तप क्रिया सर्व तुम्हाला वेळच नाही, कारण का ते शुकमुनी राजा परीक्षितीला सांगतात, राजा मनुष्याच्या जन्माचा हिशोब सांगतो, तर अर्धवया भोगामध्ये आणि झोपेमध्ये जातो, भजनाला वेळ तत्पर असावा म्हणून सांगतात. स्वधर्म तो बाप्पा तो नित्य यज्ञ जाणपा. स्वधर्माचं अनुष्ठान केलं तर पापाला शिरकावच होत नाही, असं महावैष्णव ज्ञानरायांचं मत आहे. पाप काय येतं ज्याचं त्यांनी तपासायला पाहिजे. तुकाराम महाराजांनी सांगितलं आता का या प्रचिती आहेत, शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरु प्रचिती यांचा मेळ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने मेळाव्याचा उद्दिष्ट सफळ होत नाही. मेळ व्हायला पाहिजे. मेळ झाला नाही तर कुठंतरी चुकतं पाणी मुरतं बरं का. ज्याचं त्यांनी ते समजून घ्यायला पाहिजे का मला हे अनुभव काय येत नाही. शास्त्र तर खोटं नाही, शास्त्र तर बरोबर आहे. का पापाच्या क्रिया माझ्याकडून घडतात किंवा माझ्या वाट्याला येतात? इथं तर ओवी सरळ सांगतं, स्वधर्माचं पालन जर झालं तर पापाला अजिबात शिरकाव होत नाही.
राहत
सरळ सरळ ओवी सांगतं, पाप ज्या अर्थी येतो आपल्या वाट्याला त्या अर्थी स्वधर्माचं तंतोतंत आपल्याकडून पालन होत नाही, हुकुमपट्टी होत नाही. हो, म्हणून स्वधर्माचं सतत पालन व्हावं. धर्माची व्याख्या भरपूर महात्म्यांनी वेगवेगळी केलेली आहे. एक महात्मे सांगतात, करा तो एकची धर्म जगाला प्रेम रूपावे.
ए
माऊली सांगतात, धर्म जागो गुरु महिमा देही दाखविला देव. हा पण धर्म आहे. कशाने हे घडलं ही गोष्ट? तर साधन दिलं माझ्या गुरुंनी मला, ते अनादी कालापासून आलेलं तत्वज्ञान दिलं, काही त्याच्यामध्ये बदल केलं नाही. आताचे बाबा बुवा लोक काही कमी जास्त करत असतील, मला तिकडे जायचं नाही. तुकाराम दादा, काही कमी जास्त करू नका. अरे जसं तसं आहे. संत बीज पलटे नाही, जुग गये अनंत, हर जुग में अवतार धरे, फिर भी संत के संत.
जुग
गुरु कळायला पाहिजे, संत कळायला पाहिजे, त्याच्याकरता वर्म समजली पाहिजे. वर्म समजले नाही तर फार घोटाळा आहे मायबापानो, फार घोटाळा आहे. आणि तो घोटाळा इथं काढून घ्यायचा आहे. एखादा ब्रह्मनिष्ठ, आता माझ्या समोर सर्व माझ्यापेक्षा वयाने ज्ञानाने महात्मे बसलेले, आता यांच्या समोर माझ्यासारख्या बालकांनी सांगायचं म्हणजे अतिशयोक्ती आहे नाही का, पण काम आली वाट्याला म्हणून ओवीचा आधार घेऊन म्हटले पाहिजे.
करायचं.
तुम्हाला मला सर्व तो अनुभव आहे आणि या मंडपातच ते तत्व सांगितले जातात. इतर ठिकाणी आम्हाला जायचा प्रसंग येतो, पण दुष्काळ आहे, दुष्काळ. या व्यासपीठावरून बोलतो. तर माऊलींनी मागणं मागितलं ब्रह्मविद्येचा
सुकाळू करा.
महाराष्ट्रासाठी सांगितलं, जगासाठी पसायदान मागितलं, विश्वात्मक असलेल्या देवा, हो मला पसायदान आहे. विश्वामध्ये चर अचरामध्ये भरून उरलेला जो परमात्मा आहे तो माझ्या अनुभवाला यायचा आहे. आणि ते ज्ञान आपल्याला दिलेलं आहे सद्गुरूंनी. किती आपले भाग्य आहे. तुम्ही आम्ही खरोखर भाग्याचे आहे. इतर ठिकाणी जा, फार मोठा दुष्काळ आहे, व्यवहार चालू आहे, पैसे कमवण्याचं साधन म्हणजे कीर्तन प्रवचन झालेलं आहे. उघड बोलायला हरकत नाही, साधन झालेलं आहे.
बरोबर आहे.
ब्रह्मविद्या विक्री जात आहे. अहो तुकोबारायांनी किती पैसे घेतले ज्ञानोबारायांनी?
हा मग फुकट चोकट
म्हणे तुम्ही घेणे देण्यावरच बोलता, काय घ्यायला पाहिजे? घेणे देणे अवघे सुखची वरी, होऊ दे या जगातल्या गोम्या सुम्याला.
होऊ दे.
सर्वांसाठी हे सांगितलेले आहे. डोक्यात यायला नको आपल्या.
कधीच करायचं जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे.
देवाची
रीत समजायला पाहिजे. मायबापानो, आमच्या गुरुवर्य तुकाराम दादांनी सांगितलं, भजन कैवल्य वाणीचं इथं चालतं, वैखरी आणि पश्यंती आणि मध्यमा वाणी इथं चालतच नाही, तिला मान्यताच नाही.
चालतच नाही.
हो, कंठ हरेना मुख हरेना जीवा स्मरेना राम, हम बैठे आराम हमारा जप करता है राम. त्याच वेळेस खऱ्या अर्थाने आपला स्वधर्माचं पालन होईल. ही मंडळी स्वधर्म करत, धर्माचंच पालन करत, धर्माचे पालन नाही का करणे पाखंड, पाखंडाचं खंडनच करा.
करणे.
अहो एक टायमाला तुम्हाला नाही बोलवलं व्यासपीठावर तरी कोणी चालेल, पण आपला जो विषय आहे तो मांडल्याशिवाय राहूच नका.
चालेल.
विषय काय आहे? दुःख लागलेले सोडवणूक करा जीवायची. बाबा सांगायचे, प्रातस्मरणीय श्रीपाद स्वामी सांगायचे, भाऊ गुंतून राहू नका, तुम्ही मोकळे व्हा आणि समोरच्यालाही, नाहीतर मी गुरु आणि माझे हे सर्व.
मोकळं करा.
अरे मेघवृष्टीने करावा उपदेश, परी गुरु न करावा शिष्य, वाटा लागे त्याला अर्ध्या पुण्य कर्माचा. तुम्हाला मिळणारच आहे का तर वाट दावी त्याच्या वाट लावणारी नाही बरं का, या व्यासपीठावर वाट दाखवणारे.
पुण्य नाही.
बाहेर जा, अरे फार आपण किती भाग्याचे आहोत, त्यांच्या मागे जाल तेव्हा कळेल. एक ओवी आहे, एका महात्म्याने आपल्याला बाबांना प्रश्न विचारला, माझ्या कानावर आली अनिल महाराज म्हणून सांगतो का, ती ओवी अशी आहे की अस्तिच्या महापुरी रिगतात कोटीवरी, परिप्राप्तीची या पैलपुरी विपायला निघे. का बरं? ते महात्म्याने प्रश्न विचारला, बाबा मग आम्ही परमार्थ करायचा का नाही, आम्ही फसलेलो तर नाही ना? म्हणे भाऊ नाही, ज्ञानेश्वरी सांगतो ती खरं आहे आणि तुम्ही आम्ही सांगतो ती खरं आहे.
भगवान.
कसं काय? म्हणे जा बाहेर मध्ये बसा, लाखो मध्ये तुम्हाला नेऊन भगवंत ठेवला आणि लाखो मध्ये तुमची निवड आहे, लाखो मध्ये तुम्ही आहात का तर तुम्हाला योग्य रीत मिळालेली आहे. एवढे भाग्याचे आपण आहोत का शास्त्र शुद्ध परमार्थ आहे आपला. तस्मात शास्त्र प्रमाण जे कार्याकार व्यवस्थित 16व्या अध्यायामध्ये सांगतात का शास्त्राप्रमाणे आपली भक्ती चालू आहे.
चालू.
आपल्या जवळ बोर्ड दाखवायला कोणाची माय मेलेली नाही बरं का, कोणाच्याही आपण माऊलींचं तुकोबारायांचं तत्वज्ञान मांडतो समोर.
तयार.
एका ठिकाणी.
अनिल भाऊ, आम्हाला प्रसंग आला खडवलीमध्ये, मी नवीन होतो आणि म्हणे आनंद संप्रदायाची आता काढायची म्हणे यांचं. त्या गावातलेच आता कशिवले महाराज झालते, मला सांगितलं भाऊ चला ज्ञानेश्वरी भागवत घ्या आणि या महाराजांच्या समोर बसायचं, याचं धोतर सोडायचं आपण आज. म्हणजे असं काय करू नको भाऊ. कानामध्ये सांगितलं त्या लोकांनी, ही मंडळी डेंजर आहे, भले तरी देऊ काशीची लंगोटी माथा नाथाळाच्या,
काशीची लंगोट नाताळाच्या नाताळाच्या माती हानू काठी.
हा असंच आहे ना काहीतरी. कानात त्या बाबांनी सांगितलं, बाबा सुतासारखा सरळ झाला, एक पण शब्द दुसरा का तर आपण शास्त्राला धरतो, आपल्या पदरचं काही नाही हो. फार उपकार आहेत संत महात्म्यांनी आनंद संप्रदायासारखा तत्वज्ञान आणि सोपा व्यवहारातून तत्वज्ञान सांगणारे महात्मे दुर्लभ आहे. माऊलींच्या नंतर श्रीपाद स्वामी आपल्या भाग्यामध्ये आलेले आहेत. किती भाग्य असतील, जसंच्या तसं आणलेलं आहे, कुठल्याही प्रकारचा हो त्यांच्याकडं मोठेपणा घेतलेला नाही. जरा 4-2 ओव्या आल्या, अभंग पाठ झालं, अरे अरे महाराजांची कॉलर टाईट नाही का, एवढ्या सुपाऱ्या मिळतात, एवढ्या तारखा मिळतात, पण आपलं बरं आहे.
टाईट
बाहेर गेलं तर आधी रेट आणि मग नंतर भेट, असंच चालू आहे.
भेट
म्हणून टाइम झाला, झाला टाइम, 2 मिनिटं बाकी. आता 2 मिनिटात काय सांगू नाही का. इथं सांगितलं स्वधर्म जो बाप्पा, स्वधर्म म्हणजे आपल्या स्वरूपाची ओळख करून घ्यायची साधनाद्वारे, तोच खरा यज्ञ आहे. का चंडी यज्ञ करायचा? एवढा वेळ नाही, पैसा नाही आपल्याकडं. सोपी रीत दिलेली आहे, सोपी वर्म आम्हा सांगितली संती, साधू संतांनी सोपी रीत दिलेली आहे आणि त्या रीतीने मायबाप आपण जर का मार्गक्रमण केलं तर आपल्या ध्येयापर्यंत आपण गेल्याशिवाय राहणारच नाही.
मी
पण हळूहळू ढाले ढाले कितून एक वेळ मार्गाचे बळे निश्चित धाके, जिथं दुखतं ना तिथंच उपाय करायचा. जखम कुठे झालेली आहे? पायाला, मांडीला, आणि मलम कुठं लावतो?
डोक्याला.
शेंडीला. जखम झाली मांडीला आणि मलम लावतो शेंडीला, जमल का? शेंडीवाल्यांना मी नाही बोलत बरं का, फॉर एक्झाम्पल मी उदाहरण दिला. जिथं तुटले तिथं काम करा. आपण आतमध्ये आईच्या गर्भामध्ये देवाशी सन्मुख होतो, बाहेर आल्यावर मग विनमुख आहे तो पापी आहे का पुण्यवंत आहे? माऊलींना विचारा.
नामासे
नामाचे विन्मुख तो नर पापिया, हरी बिन धावया न पवे कोणी.
तो नर पापी न पवे कोणी.
आपली टाइम संपलेली आहे नाही का? बोलणारे बरेच महात्मे आहेत, म्हणून चांगलं असेल ते जरूर घ्या. हे पण स्वधर्मच आहे नाही का? मेळावे भरवणं हा पण स्वधर्म आहे, पण खरा स्वधर्म माऊली सांगतात आपल्या स्वरूपापर्यंत आपण जाणं, आपल्या स्वरूपाची ओळख करून घेणं, याला स्वधर्म म्हणतात नाही का?
स्वस्वरूपी असो.
आणि त्या स्वधर्माचं पालन तुमच्या आमच्याकडून होतच आहे आणि सतत हो ही प्रभूचरणी प्रार्थना करून माझ्या शब्दांना इथं पूर्णविराम देतो. पुंडलिक वरद.